नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघाचा निकाल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय, कारण मागील दोन निवडणुकांमध्ये या मतदारसंघातून बाजी मारणारे आणि नवी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे सुद्धा तिसऱ्यांदा याच मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता अरविंद केजरीवाल हे यंदाच्या निवडणुकीत मात्र दुसऱ्या राऊंड नंतर आघाडीवर आलेत. पहिल्या राऊंडमध्ये अरविंद केजरीवालांना 2198 मतं तर भाजपचे उमेदवार परवेश शर्मा यांना 2272 मतं मिळाली होती आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित यांना अवघे 404 मतं मिळाली होती. तर दुसऱ्या राऊंडनंतर मात्र केजरीवालांनी कुठेतरी आघाडी घेतलेली दिसते आणि त्यांना 2481 मतं मिळाली आहेत. दुसऱ्या राऊंडमध्ये परवेश शर्मा यांना 2153, काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांना 338 मतं मिळालीत. त्यामुळे दुसऱ्या राऊंडनंतर केजरीवालांनी अवघ्या 254 मतांनी आघाडी मिळवली आहे. विशेष म्हणजे नवी दिल्ली हा विधानसभा मतदारसंघ मी आधी सांगितल्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण इथून केजरीवालांशी दोन हात करणारे दोन्ही उमेदवार हे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंह शर्मा यांचे चिरंजीव म्हणजे परवेश शर्मा हे भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, तर संदीप दीक्षित काँग्रेस उमेदवार यांच्या मातोश्री शीला दीक्षित यांनी सुद्धा दिल्लीचा कारभार मुख्यमंत्री म्हणून हाकलेला आहे. त्यामुळे आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल हे इथून बाजी मारतात का आणि आपसाठी यंदाची निवडणूक कशी असेल हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सकाळचं यूट्यूब चॅनल आणि सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.